वाचन म्हणजे आयुष्याच्या वाटचालीत मार्गदर्शक ठरणारे तेजस्वी प्रकाशपुंज. वाचाल तर वाचाल हा जीवन मंत्र आजही आपल्या जीवनात परिवर्तन घडवतो, मार्ग दाखवतो. शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत वाचनाच्या माध्यमातून समाजात प्रगतीचा दीप उजळवण्याचे स्वप्न राज्याचे माजी कृषी मंत्री लोकनेते स्वर्गीय श्री भाऊसाहेब फुंडकर यांनी पाहिले होते. त्यांचे हे स्वप्न साकार करण्याची जबाबदारी khamgaonचे लाडके आमदार माननीय ॲडव्होकेट श्री आकाश दादा फुंडकर यांनी खांद्यावर घेतले आणि त्यांच्या अथक प्रयत्नातून दोन कोटीपेक्षा जास्त निधी खर्च करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्ह्यातील पहिली अत्याधुनिक क्रांती ज्योती सावित्रीबाई ज्योतीराव फुले अभ्यासिका साकार झाली. या अभ्यासिकेचे विशेष आकर्षण म्हणजे पन्नास हजाराहून अधिक विविध प्रकारची पुस्तके, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकांपासून कथा कादंबऱ्या, नियतकालिकांपासून संदर्भ ग्रंथांपर्यंत सर्व विद्यार्थ्यांच्या आणि अभ्यासकांच्या ज्ञानाला व्यापकतेचा स्पर्श देण्यासाठी येथे उपलब्ध आहेत. केवळ पुस्तकांचे संग्रहालयच नाही, तर जगभरातील माहिती एका क्लिकवर उपलब्ध करून देणारी अत्याधुनिक e library ही ज्ञानाच्या दिशेनं टाकलेले एक ऐतिहासिक पाऊल आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी उच्च दर्जाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांपासून ते मुला मुलींसाठी स्वतंत्र आणि आरामदायी बैठक व्यवस्था आणि अभ्यासाच्या गहनतेत अधिकाधिक मन एकाग्र होण्यासाठी शांत व सुरक्षित वातावरण, या सर्व सुविधांनी सुसज्ज अशी ही abhyasika आहे. येथे स्वच्छ पिण्याचे पाणी, स्वच्छ आणि सुरक्षित स्वच्छतागृहे या सुविधांची काळजी घेत अभ्यासिकेची रचना करण्यात आली आहे. khamgaon शहरातील अतिसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी अत्यल्प शुल्क आकारून या अभ्यासिकेचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. या प्रकल्पामुळे आकाश दादांनी khamgaonच्या तरुणांना ज्या प्रकारे संधी उपलब्ध करून दिल्या आहेत ते नक्कीच प्रशंसनीय आहे. त्यांची समाजाशी असलेली नाळ आणि त्यांची विकास दृष्टी यामुळे khamgaonमध्ये एक आश्वासक उद्याचा सूर्य उगवताना दिसत आहे आणि म्हणूनच लोकांच्या मनातील विकासदूत आणि आदरणीय आमदार म्हणून माननीय आकाश दादा फुंडकर यांची प्रतिमा अधिक मजबूत झाली आहे. khamgaonच्या विकासात त्यांनी दिलेले योगदान त्यांच्या लोकांप्रती असलेल्या निस्वार्थी प्रेमाचे आणि अथक परिश्रमाचे प्रतीक आहे. या पुढील काळात khamgaonच्या विकासासाठी आकाश दादांचा संकल्प आणि त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे khamgaon शहर एक नवा आयाम प्राप्त करेल हे निश्चित.